हाय, हॅलो, नमस्कार. मी काजल तुम्हा सगळ्यांचं परत एकदा आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. तर भरपूर साऱ्या कमेंट आहेत या महिन्यामध्ये ना, इतके प्रश्न मला विचारले गेलेले आहेत ना की बसच, आणि सगळ्यांची उत्तरंसुद्धा मला देता आले नाही, कारण माझ्या कामामुळे मला कमेंट वाचता वाचते पण रिप्लाय करत बसायला एवढा वेळच नव्हता, किंवा मग मी फक्त लाईक करत होते. जे इम्पॉर्टंट इम्पॉर्टंट होते त्यांनाच फक्त रिप्लाय केलेला आहे ह्या महिन्यामध्ये, कारण खूप जास्त लोड आहे. आणि मेन म्हणजे मला मोबाईलचंच बघू वाटत नाही आहे. रिप्लाय करायचं तर काही नाही, पण डोळ्याला इतका त्रास होत होता मागच्या आठवड्यापासून की त्याच्यामुळे मी मोबाईल बघतच नव्हती. जे पण ऑर्डरचं वगैरे काम होतं ते माझे मिस्टरच बघत होते, कारण मोबाईल बघितला की माझे डोळे जास्त दुखत होते. त्यामुळे मी दोन तीन दिवस मोबाईल मोबाईलपासून लांब राहिली होती. तर चला आता मी तुम्हाला सगळ्या प्रश्नांची उत्तरं दे देणार आहे जी मला विचारली गेली होती. सगळ्यात पहिलं तर मला बिझनेसविषयी भरपूर विचारणा झाली. सगळ्यात आधी मी तुम्हाला सांगते की बिझनेसमध्ये मी आली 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 कशी सांगते, मला पहिल्यांदा एक बटव्याची ऑर्डर आली होती. त्याच्यानंतर मग ती इथलीच होत्या ताई वापीच्या. त्याच्यानंतर मग तो व्हिडिओ बघून बाकी दहा वीस जणांनी माझ्याकडून बटव्याची ऑर्डर केली. बटवा झाल्या बटव्याचा व्हिडिओ बघून एका दादाने मला टोपडी ऑर्डर केली. त्याच्यानंतर मला असं आयडिया येत गेले की आपण हे करू शकतो. ह्याच्या आधी मी असं सगळं बनवायचे, पण मला माहीत नव्हतं की मी असं पण करू शकतो, ऑनलाईन पण विकू शकते मी माझ्या वस्तू, असं वाटतं. त्याच्यानंतर मग असंच आता मला नवनवीन जशा आयडिया येतील तसं मी वेगवेगळ्या गोष्टी टाकत जाईन. पण कसं होतं, मला सुरुवातीला माहीत नव्हतं पैसे किती घ्यायचे. माझा चार्ज आहे ना तो खूप जास्तच कमी आहे असं मला स्वतः कितीतरी जणांनी फोन करून सांगितलं की तुझं तू जे शिवती तुझं फिनिशिंग पण आता सुधारलेलं आहे, त्याच्यामुळे तू पैसे जास्त घे, इतक्या कमी पैशात तुला परवडतेच कसं. कारण माझं कसं आहे, मी तर कुरिअरचा तुमच्याकडून चार्ज घेते, पण मला रिक्षाने जायला परत यायला ह्या वगैरे चार्ज मी काढत नाही, त्याच्यामुळे माझं ह्याच्यातच वेस्ट पैसे खूप जात आहेत. सगळ्यात पहिलं तर सुरुवातीला मी ना सगळ्यांना कॅश ऑन डिलिव्हरी दिली होती. मी म्हटलं की तुमचं पार्सल तुम्हाला भेटले की मला पैसे द्या, कारण मी विश्वासाने म्हटले, कारण मी स्वतः असे की मला स्वतः समोरच्यावर विश्वास ठेवावा वाटला. पण जवळजवळ पाच सात आठ जणांनी मला फसवलेलं आहे. त्यामध्ये भरपूर जण होते आणि काहींनी ऑर्डर म्हणजे पार्सल रिसीव्ह नाही केलं, काहींनी नंबर चुकीचा दिला ते रिटर्न आलं, परत मला त्यांना रिटर्न पाठवावं लागतं. ह्याच्यामध्ये मग माझा भरपूर मग खर्च जातोय. एक पहिल्यांदा मी तुम्हाला दाखवते पार्सल. मी स्वतः सोलापूरच्या आहे, हे पार्सलसुद्धा सोलापूरच्या ताईंचं होतं. त्यांनी माझ्याकडे ऑर्डर केलं, मी ते पाठवलंही आणि पाठवल्याच्या नंतर दोन दिवसांनी त्यांचं कोणीतरी वारलं, त्याच्यामुळे त्यांना दुसरीकडे म्हणजे पुण्याला यावं लागलं. आणि पुण्यानं पुण्यातून मग त्यानंतर रिटर्न गेल्याच नाही, इकडंच राहिला ते तेरावा पंधरावा ते होईपर्यंत. आणि मग मी त्यांना फोन करते तर त्या फोन आधी म्हटल्या की मी कोणाला तर रिसीव्ह करायला सांगते किंवा मग पोस्टात राहू द्या मी रि रिसीव्ह करते. पण पोस्टवाल्यांचं कसं असतं सांगते तुम्हाला, ती लोकं जास्तीत जास्त तीन दिवस ठेवून घेतात, तीन दिवसाच्या वर नाही. तुम्ही नाही घेतलं तुमचं रिटर्न जाणार, तिथं पडून नाही ठेवत ते लोकं, असं असतं. त्याच्यामुळे मग त्यांनी ते रिसीव्ह नाही केलं. त्यांनाही रिसीव्ह करायचं होतं खरं तर, पण त्यांना ते शक्य झालं नाही. आता ह्यामध्ये त्यांची चूक नाही, माझी चूक नाही, खरं तर चूक परिस्थितीचीच तशी होती. पण त्यांनी कोणाला तरी शेजापाजारी कॉल करून एवढं तरी सांगायला पाहिजे होतं की घेऊन तुमच्या घरी ठेवा, मला पैसे नंतर दिले असतं तरी पण चाललं असतं. पण त्यांनी ते रिसीव्ह नाही केलं, कारण त्यांची सगळीच फॅमिली पुण्याला गेलेली होती आणि त्याच्यामुळे असं झालं. तर जवळजवळ हा कितीचा होता तुम्हाला सांगते. हा जो मोठा गाऊन आहे, पॅकिंग पण बघा पेपर वगैरे लावून मी केलेलं होतं. आता थोडासा हा चुरगळल्यासारखा झालेला आहे, कारण रिटर्न आला, रिटर्न येईपर्यंत जाईपर्यंत सात आठ दिवस, रिटर्न येईपर्यंत ते कुठून कुठून कसा कसा आलाय. हे बघा, हा याचा फ्रंट पार्ट होता, मी घालून घातलाही होता ना, आताही तुम्हाला घालून दाखवते. आणि हा याचा बॅक पार्ट होता, ह्याचे स्लीव्ज होत्या. इतका सुंदर हा ड्रेस मला स्वतःलाच दिसत होता ना त्या दिवशी मी घातला होता, तुम्ही व्हिडिओ पण बघितला असेल. आणि त्यांच्याच मुलीची बोरणांची फ्रॉक होती, पाच सहा महिन्याची मुलगी होती. हे बघा, इतका सुंदर असा फ्रॉक होता हा. पण त्यांनी ते रिसीव्ह नाही केलं, त्याच्यामुळे माझ्याकडे रिटर्न आलं. आणि रिटर्न माझ्या आतापर्यंत तीन पार्सल आलेली होती, त्यातून काहींचा नंबर बरोबर नव्हता त्यामुळे रिटर्न आलं होतं. त्यांचं मी परत आता त्यांच्या न्यू ॲड्रेसवर पाठवलं आहे. पण दोन पार्सल अशी होती की ती त्यांनी रिसीव्हच नाही केली. आता हेही रिसीव्ह नाही केलं. खरं तर मी त्यांच्याकडून आधी पैसे घेतलं असतं ना तर हे पार्सल त्यांनी काहीही करून रिसीव्ह केलं असतं, काहीही. पण त्यांनी मला पैसे दिलेले नव्हते, त्याच्यामुळे ते म्हटले असते, विचार केला असेल कुठं आपण हिला पैसे दिलेत तेव्हा जाऊ द्यायचं, कुठं पडायचं तिथे पडू दे, असं माणसं गृहीत धरतात. आणि मग तुमचं ते म्हणतात ना आपला रिस्पेक्ट अजिबात ठेवत नाही. तर हे असं झालेलं आहे. ह्याच्या बाबतीत काही प्रॉब्लेम नाही. हा रिटर्न आला लगेच आता कोणीतरी दुसरं लगेच त्याला घेऊन टाकेल, कारण मी जस्ट फोटो जरी दाखवला ना तर सगळेजण पहिला ह्याच ड्रेसचा फोटो सिलेक्ट करतायत की मला असाच पाहिजे. फक्त साईजचा थोडे इकडे तिकडे प्रॉब्लेम होतोय, कारण हा आहे छत्तीस साईजचा बहुतेक, हा छत्तीस साईजचा ड्रेस आहे. छत्तीस आणि चौतीस बत्तीस माझी साईज पण बसू शकते, थोडा फिटिंग वगैरे केला तर. तर असं आहे. तर असं होतं बघा, बिझनेस म्हटलं की रिस्क असते, त्याच्यामुळे खरं तर मिडल क्लास लोकं पहिल्यांदा येतच नाही ह्याच्यामध्ये की बाई नको रिस्क, पैसे वेस्ट जायला नको असं वाटतं. तर माझ्या बाबतीत सुद्धा असं झालेलं आहे. आणि आता मी तुम्हाला सांगते की माझं पूर्ण महिन्याचे पैसे बिझनेसचे किती आलेले आहेत. तर बघा, इथं माझ्या हातामध्ये ह्या रिसिप्ट आहेत, जेवढी मी कुरिअर केलेली आहेत तेवढी. एका दिवशी माझे साधारणतः दहा तरी पार्सल जातात, कधी सतरा जातात, कधी पंधरा जातात, पण आम्ही दहा पकडून चालतो. आणि हे पूर्ण जे रिसिप्ट आहेत ना, हे पूर्ण एवढा मूठ भरून आहेत, तर हे आहेत एकशे पस्तीस. म्हणजे सहा तारखेपासून, म्हणजे सहा जानेवारीपासून आज आहे नऊ नऊ तारखेपर्यंत, म्हणजे आज दोन तीन दिवस गेलंच नाही, सहा ते सहा, सहा जानेवारीपासून सहा फेब्रुवारीपर्यंत माझे एकूण एकशे पस्तीस पार्सल गेली होती. त्याच्यामध्ये पाच फ्रीमध्येच दिलेले असतील, कारण की बऱ्याच जणांना मी फ्रीमध्ये पण पाठवलेलं होतं, ज्यांचं पैसे देणं पॉसिबल नव्हतं, अशा बऱ्याच जणांना मी दिलेलं होतं छोट्या मोठ्या गोष्टी, त्यामुळे पाच पकडू धरून चालू असं इकडं तिकडं, तरी पण माझी एकशे तीस तरी अशी पैसेवाली पार्सल होती, पेमेंटवाली, पेमेंट घेतलेलं. त्यामध्ये काही इतके चांगले होते की त्यांनी ऑर्डर प्लेस केली की लगेच पैसे दिले होते, काहींनी ऑर्डर डिस्पॅच केली की दिले होते, काहींनी फसवलं, काहींनी नाही दिले, असं केलं. तर मग हे बघा आता एकशे पस्तीस ऑर्डर, त्याच्यामध्ये कोणतीही वस्तू सिंगल नव्हती. म्हणजे बघा टोपडं मी सिंगल देत नाही, मॅक्झिमम तुम्हाला दोन घ्यावी लागतील, सो मॅक्झिमम चार पाच सहा दहा पंधरा, मिनिमम दोन घ्यावे लागतील, दोनच्या खाली देत नाही, कारण मग मला ते डिलिव्हरी चार्ज वगैरे पड परवडतच नाही एका टोपड्याच्या मागे. त्याचबरोबर चंची, ताटावरचा रुमाल हे सुद्धा मी सिंगल दिलेलं नाही, कारण त्याची पण किंमत कमी आहे. शंभर आणि ऐंशी रुपयाच्या गोष्टीला जर मी एक एक दिलं तर मग ते मला परवडत नाही, त्याच्यामुळे डबल डबल दिलेले आहेत. आणि टोपडी तर ना काहीच कमी असतील त्यांनी दोन घेतले, नाही तर तीन चार पाच सहा कोणी तर दहा सुद्धा घेतलेत, त्याच्यामुळे टोपड्याचं तर खूप छान ते सुरू होतं. आता तुम्हाला सांगते की पस्ती एकशे पस्तीस ऑर्डरचे पैसे कमीत कमी कमीत कमी मला वाटते दहा हजार तरी पडायला हवे होते एका महिन्याचे, पण आत्ता माझ्या अकाउंटला सेविंग आहे फक्त पाच हजार रुपये. म्हणजे पूर्ण महिना जे मी कष्ट केले, रात्रंदिवस मी शिलाई मशीन चालवली पहाटे उठून पाच वाजता, त्या सगळ्याचं माझं पैसे आहेत पा पाच हजार रुपये. मला रुद्राचे पप्पा म्हणजे माझे मिस्टर बोलतायत की तू इतकं कष्ट करते, रात्रीचे चार आणि तीन वाजता उठून तू शिलाई मशीन चालवते, कटिंग करत बसते रात्री अकरा बारा वाजेपर्यंत, आणि जर तुला पैसेच राहत नाही तर ह्याच्यापेक्षा तुझं तर यूट्यूबचं चांगलं आहे ना, यूट्यूबचं उलटं तुला पंधरा हजार रुपये पेमेंट येतं आहे महिन्याचं, ते तुला चांगलं आहे एवढे कष्ट करण्यापेक्षा. पण माझं म्हणणं असं आहे त्यांना की हे माझं नाव, हा माझा ब्रँड आहे काजल्स क्रिएशन, हा माझा सेपरेट ब्रँड आहे. यूट्यूबचं कसं आहे, आज आहे तर उद्या नाही. आता असं माझा स्टोरी चॅनल आहे तुम्हाला माहीत आहे, तो त्याच्यावरती पूर्ण महिना मी काम केलं नाही, कारण वेळच ना मला स्टोरी एडिट करायला आणि व्हॉइस ओव्हर करायला. स्टोरी स्टोरी एडिट करायला जवळजवळ चार पाच तास लागतात आणि व्हॉइस ओव्हर करायला दोन तास लागतात, एवढा वेळ नाही माझ्याकडे. त्याच्यामुळे पूर्ण महिना मी स्टोरीज टाकली नाही. माझा चॅनल जर तुम्ही बघितला तर तिथे जर मी स्टोरी टाकली असती तर मला त्या चॅनलचं जवळजवळ पंधरा हजार रुपये पेमेंट येत होतं महिन्याला. आणि मग आता मला वाटतं हे मी इकडं कष्ट केले ते जर मी तिकडे टाकले असते तर मला त्याचे पंधरा हजार रुपये आले असते, जे की ह्या कष्टाचे मला फक्त पाच हजार रुपये आलेले आहेत, त्याच्यापेक्षा आलेलेच नाही आहेत. कारण खूप कमी चार्ज आहे तरीसुद्धा बायका म्हणतायत साडीचा जो हा वन पीस आहे ना त्याची नऊशे रुपये किंमत आहे, साडी माझी, अस्तर माझी, कुरिअर माझं, शिलाई माझी, जवळजवळ ह्या ड्रेसच्या मागं मला दीडशे ते दोनशेच रुपये राहतात. तरीही काल एक दोन बायकांचा मला मेसेज आला होता की सहाशे रुपयाला द्या. त्यांना म्हणलं सहाशेची तर माझी साडी आहे बायकांनो, असं कसं तुम्ही म्हणजे समोरचे बोलूच असं शकतात कसं की सहाशे रुपयाला ड्रेस दे, पॉसिबलच नाही आहे. तर मलाच कधी कधी खरं तर समोरच्याला कसा रिप्लाय द्यावा ना हेच कळत नाही, कारण इतकं वेगळा प्रश्न विचारतात. आणि काही बायका तुम्हाला माहिती आहे, अनुभव पण तुम्हाला सांगते माझा, काही बायकांना व्हिडिओ बघत असतील तर राग पण येईल, पण तुम्ही जे बोललात ना ते पण पूर्णपणे चुकीचं आहे. त्याच्यामुळे तुम्हाला तुमच्या चुकीची जाणीव करून देणं ना फार जास्त गरजेचं वाटतंय मला. ही बोरणांची फ्रॉक ही नाही आहे, ह्या कस्टमर नाही आहेत, त्या दुसऱ्या आहेत. ह्यांचं काही नव्हतं पण त्यांचं ते प्रॉब्लेम आला घरात, त्याच्यामुळे रिसीव्ह करणं त्यांना झालं नाही.
सेम ही फ्रॉक हा बोरनांची. आता माझ्या माझ्या साडीची क्वा माझ्या फॅब्रिकची क्वालिटी बघा, तुम्ही स्वतः जाऊन बघा की ही साडी कितीला आहे मिशोवरती. सहाशे रुपयाला साडी आहे. एका साडीमध्ये तीन फ्रॉक होतात. मग एक साडीचे एका फ्रॉकचे आपण दोनशे रुपये पकडू, त्याला अस्तर पूर्ण तेवढा जेवढा साडी वापरते तेवढाच पूर्ण अस्तर वापरते. अजिबात अस्तर कमी वापरत नाही, घेरमध्ये कट करत नाही. जेवढा सरळ साडी कट होईल तेवढी सरळ अस्तर कट करते. अस्तरमध्ये बिलकुल मी कमी जास्त न वाढवा कमी करा असं करत नाही. तुम्ही बघितलं वीस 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 अशा मी घड्या आणते अस्तरच्या. तर अक्षरशः मी त्यांना ह्या प्राइस ह्या साडीची किंमत त्यांच्या मुलीची एक वर्षाची होती साडेपाचशे रुपये सांगितली होती ह्या साडीची, ह्या ह्या फ्रॉकची किंमत. हा तर सहा महिने पाच महिन्याचीच आहे, एक वर्षाचीच आहे, याच्यापेक्षा थोडा मोठा येईल. साडेपाचशे रुपये सांगितले होते. त्यांनी लिटरली काय केलं असेल, त्याने मिशोवरती गेल्या, सेम तशा रिलेटेड फ्रॉक बघितल्या, तीन होत्या त्याच्या रिलेटेड अशा, आणि मग मला स्क्रीनशॉट पाठवला, मिशोवर तर साडेतीनशेला भेटतंय आणि तुम्ही साडेपाचशे सांगताय. अरे मा हँडमेड आणि रेडीमेड ह्याच्यामध्ये जमीन आसमानचा फरक आहे. जे मिशोवरती तुम्हाला गोष्टी बघायला भेटतात ते कंपनीत कट होतात. कंपनीतील लोक अशी लाईनने मशीन घेऊन बसली असतात शिवायला, खत पटपट पटपट ते शिवतात आणि त्यांना ते परवडतं तेवढ्या कमी पैशात द्यायला. आणि त्यांची क्वालिटी बघा घरी आल्यानंतर, घरी आल्यानंतर ना क्वालिटी बघा, आतमधून त्याचा कपडा बघा, आतमधून अस्तर बघा, नंतर सगळं क्वालिटी बघा, सगळंच बघा ना. शिवाय आतमध्ये एवढंसं पण मार्जिन नसतं, कट टू कट त्यांनी डायरेक्ट ओव्हरलॉक केलेलं असतं, काही एक शिलाईसुद्धा नसते, ओव्हरलॉकच हा त्यांचा शेवटचा पॉईंट असतो. तर तुम्ही आणि ह्याच ह्याच एक्झाम्पल दाखवते मी तुम्हाला ह्याच ड्रेसचं, हे बघा आतमधून पूर्ण ओव्हरलॉक तर आहेच, एवढं मार्जिन आहे इथून इथपर्यंत. तुमची मुलगी किती मोठी झाली ना तरी पण ती घालेल. आता हाईटला थोडासा कमी येईल, सहा महिन्याचा आहे पण दीड वर्षापर्यंत तरी घालेल का नाही. तसंही मुलींच्या फ्रॉका शॉर्टच असतात, गुडघ्याच्या वरतीच असतात, काय लॉंग नसतात जास्त त्यांच्या फ्रॉक. घालेल का नाही? आतमध्ये एवढं मार्जिन आहे, विथ बंद आहेत पाठीमागे, पाहिजे तसं इथं लेस लावली. मिशोच्याला आहे का लेस आहे का, हा पॅच आहे, काय आहे त्याच्यामध्ये? असं मी म्हणत नाही, मी स्वतः पण मिशोवरूनच वस्तू खरेदी करते, पण माझं म्हणणं असं आहे की तुम्हाला माझं जर नाही परवडत तर तुम्ही सरळ सरळ बोला की बाई मला तुझं नको आहे, तुझं खूप महाग वाटतंय. पण तुम्ही मला कम्पेअर करताय दुसऱ्याची की हिथं बघ एवढं स्वस्त देताय, तू एवढं महाग देते, तर असं करू नका. हँडमेड हँडमेड असतं. मागं इथं पाठ हे मुंग्या येतात, इथून इथं बसून बसून शिलाई मशीनवरती मुंग्या येतात, अक्षरशः कंबार्ट दुखून येतं. आणि तुम्ही कसं कुठल्या कुठं <laughs> लावताय. तर ठीक आहे, चला मी तुम्हाला तुमचं प्रश्नाचं बिझनेस रिलेटेड उत्तर दिलेलं आहे. आता राहिला प्रश्न की कुरिअर कसं करायचं आणि पॅकिंग कसं करायचं, पॅकिंग कसं करते आणि कुरिअर कसं करते. तर त्याच्यावरती मी स्पेशल ऑर्डर घ्यायची कशी, ॲक्सेप्ट कशी करायची, सगळा डिटेल व्हिडिओ लवकरच टाकेन. पण त्याच्यानंतरच्या आता काही कमेंट आहेत त्यासुद्धा मी आता आन्सर करून ते देते. भरपूर प्रमाणात कमेंट आहेत की कटिंग आणि स्टिचिंगचे व्हिडिओ टाक.
तर प्रत्येकाला आन्सर करणं शक्य नाही आहे. मी तुम्हाला एवढंच सांगेन की मला मी शूट करून ठेवते पण एडिटच करायला वेळ नाही मोबाईलमध्ये. एक जर व्हिडिओ एडिट करायचं मला दोन तास लागतात आणि मग दोन तास माझ्याकडे गेलं तर माझं हे काम पेंडिंग राहतं आणि मग समोरून कॉलवर कॉल, झालं का नाही माझं, झालं का नाही माझं. कारण एका दिवसाला कमीत कमी मला दहा ड्रेस तरी शिवावे लागतात. हे बघा अजून सुरूच आहे इकडं, शिव सुरूच आहे. तर त्याच्यामुळे मग मला एडिट करायला शॉर्ट व्हिडिओ तर एडिट होतो अर्ध्या तासात, त्याच्यामुळे मी तो टाकते रेगु रेग्युलरली. पण लॉंग व्हिडिओ कटिंग आणि स्टिचिंगचा ते खूप जोडावं लागतं, ते खीन तीन खूप असतं त्याच्यामध्ये, लांबलचक व्हिडिओ असतो कटिंग कटिंग आणि स्टिचिंगचा, त्याच्यामुळे मग ते एडिट होणं करणं होत नाही. पण मी हळूहळू एडिट करेल आणि तुमच्यासोबत शेअर करेल, त्याच्यामुळे टेन्शन घेऊ नका. असं नाही की मी टाकणार नाही, टाकणार आहे. मलासुद्धा माझ्या चॅनलवरती व्हिडिओ टाकणं गरजेचं आहे, पण आता होत नाही तर मी तर काय करणार. आणि मग जास्त ताण घेतला की मग माझी तब्येतच खराब होते, त्याच्यामुळे मग मी घेत नाही आहे. त्याच्यानंतरचं मोस्टली कमेंट होती जास्तीत जास्त ह्या वजन वाढीवरती, तर त्याचं पण मी तुम्हाला आज सांगूनच टाकते, कारण सारख्याच कमेंट येत आहेत त्याच्यावरती. तर बघा माझं वजन वाढलेलं आहे, सत्तेचाळीस शेहेचाळीस किलो माझं वजन आहे. मी ह्याच्या आधीही सांगितलंय की मी मशरूम एडी पावडर घेतली, त्याच्यामुळे माझं वजन वाढलंय आणि त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. मला पर्सनली कॉल करू नका की कारण मला वेळही नसतो आणि कॉल उचलणंही होत नाही. शक्यतो मी मेसेजवरच जास्तीत जास्त बोलते. तर माझं एवढंच सांगणं आहे की मी तुम्हाला लिंक देते, लिंकवरती क्लिक करा आणि तिथून जाऊन तुम्ही ती पावडर घ्या. फक्त लेडीज असाल तर निळा डबा घ्या आणि जेंट्स असाल तर ग्रीन हिरवा डबा घ्या. आणि सकाळ प्यायचं कसं आहे ती तर त्याच्यावरती दिलेलंच आहे. तर हे असं माझा अनुभव होता बिझनेस रिलेटेडचा. काही चांगली लोकं भेटली, काहीतरी इतकी चांगली भेटली की माझ्यावर विश्वास ठेवून ऑर्डर डिस म्हणजे द्यायच्या आधीच त्यांनी मला पेमेंटही केलेलं आहे विश्वासाने. आणि त्याच्यामुळं खरं तर काही असा तसा अनुभवसुद्धा आहे. आणि इथून पुढे माझे मी थोडे थोडे रेट वाढवणार आहे, पन्नास पन्नास रुपये तरी वाढवणार आहे प्रत्येक गोष्टीमध्ये. जो बटवा हा बघा, हा जो बटवा आहे तो श मी आधी आत्तापर्यंत अडीचशेला देते, हा सुद्धा अडीचशेला दिलेला आहे. पण आता मी ह्याच्यामध्ये पन्नास रुपये वाढवणार आहे, ह्याच्यामध्ये सुद्धा पन्नास रुपये वाढवणार आहे. कारण ही जी लेस आहे ना तीच पंचवीसला मीटर भेटते आणि एका बटव्यामध्ये दोन ते अडीच मीटर लेस लागते. आणि मग हा कपडा आहे, कपडासुद्धा चांगल्या क्वालिटीचा एकशे साठला मीटर भेटतो हा वाला, त्याच्यामुळे. आणि दोरी आहे सोबत, कुरिअर चार्ज आहे. तर आता ह्याचंसुद्धा किंमत वाढणार आहे, मी वाढवणार आहे. कारण याची क्वालिटी बघा, ह्याचं फिनिशिंग बघा, ह्याची आतली ही आतली जी बाजू आहे ना तिथे बघा, कुठेही तुम्हाला धागा दोरा दिसणार नाही, कुठेही, इतकं प्रॉपर फिनिशिंग. एवढंच नाही, रेडीमेड तुम्ही घ्यायला बटवा त्याला एक शिलाई असते इथं गळ्याला, मी तर डबल शिलाई दिली, कारण ओझं जरी भरलं काय होतं इथून असं घुसवतं आणि फाटून वर येतं, तसं होणार नाही माझ्या बटव्याच्या बाबतीत, कारण मी प्रत्येकी डबल डबल इथं शिलाई दिलेली आहे. इथं तर तीन आहेत, आतमध्ये दोन आहेत आणि वरती लेसला एक आलेली आहे. हे बघा, तर आता ह्या ह्या बटव्याची किंमत तीनशे मी करणार आहे, कारण अडीचशेला मला नाही परवडत आहे. आणि ह्याची एकशे दोनशे ऐंशी करणार आहे, कारण त्याला सिंगल लेस आहे त्याच्यामुळे. तर बघा, असा माझा छोटा मोठा अनुभव होता जो मी तुम्हाला सांगितला की माझी कमाई कशी होती. आणि सविस्तर व्हिडिओ ह्याच्यावरती येईल की कुरिअर कसं करायचं, ऑर्डर ॲक्सेप्ट कशा करायच्या, डिस्पॅच कशा करायच्या, कस्टमर हँडल कसे करायचे, याच्यावरती सगळं आम्ही सविस्तर व्हिडिओ टाकेन. तो सुद्धा बघण्यासाठी आत्ताच चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून पुढचा व्हिडिओ तुम्हाला सगळ्यात पहिलं बघता येईल. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.